Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी जे आहे ते नऊशे एकरमध्ये बीड सभा जी आहे ते नारायणगडावरती जाहीर केलेली आहे. त्याची तारीख जी आहे ते आठ जून आहे. कशा पद्धतीने सभा होणार आहे एकंदरीत त्या संदर्भात आपण स्वतः आपल्यासोबत manoj jarange patil आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, नऊशे एकरमध्ये सभा जाहीर केलेली आहे आठ जूनला, कशी सभा असणार आहे, काय नियोजन असणार आहे एकंदरीत
नाही, आता काय करणार मराठा समाज, किती दिवस सहन करणार आहे? शेवटी अन्याय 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 किती असतो. गृहमंत्र्यांनी जाणून बुजून मराठ्यांवरती अन्याय करायचा, सगळ्या स्वरीचा अंमलबजावणी द्यायची, महिलांवरती गुन्हे, पोरांवरती गुन्हे, जे सी बी ट्रॅक्टरवर गुन्हे, गाड्यावरती गुन्हे, गोरगरिबांच्या लेकरावरती अन्यायकारी गुन्हे, किती दिवस समाज सहन करणार आहे? हा, कुणबी आणि मराठा एकच हे कायदा पारित करतो, तोही केला नाही, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. शेवटी मराठ्यांना एकत्र यावं लागणार, कारण आम्हाला राजकारणापेक्षा डोक्यात आमच्या मुलं ठेवावं लागणार आहेत, मुलं मोठे झाले पाहिजे यासाठी. म्हणून नऊशे एकरवरती सहा करोड मराठ्यांची सभा आठ जूनला होती.
सभेचं स्वरूप कसं असणार आहे एकंदरीत, कसं नियोजन असणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
नियोजन खूप मोठं आहे, आता ते सांगायला आता खूप परिस्थिती, एवढा मोठा परिसर आहे हा सतराशे अठराशे एकरचा आहे. याचा खाली दोन तीन हजार हेक्टर जमीन आहे पार्किंगसाठी. आणि मराठा समाजानं त्यांची सेवा मराठा समाजाची करायची संधी आली बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना. बीड जिल्ह्यातला घराघरातला सगळा मराठा कामाला लागला आहे, सगळा मराठा ताकदीनं. खूप असे मराठे येणार आहेत आणि सेवाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांची करणार आहेत. नियोजन पूर्ण आहे, आंतरवालीचा अनुभव आहे सभेचा, काय उणीवा तिथं होते इथं पूर्ण होणार आहेत. म्हणजे इथं डॉक्टरांच्या टीमची हॉस्पिटलची अडचण येणार नाही, आता पाण्याची अडचण येणार नाही, जेवणाची सुद्धा येणार नाही, कोणचीच नाही. इतका इथं सूर्य उगल्यासारखा सुद्धा रात्री दिसणार, इतक्या प्रचंड स्वरूपात इथं लाईटिंगसुद्धा व्यवस्था केली जाणार आहे. कारण माता माऊलीला एक किलोमीटर इकडे तिकडे जरी जायचं म्हणलं तरी बॅटरीसुद्धा लावायची गरज पडणार नाही, एवढ्या ताकदीनं इथं सु सगळ्या सुविधा उभ्या केल्या जाणार आहेत. पण सरकारकडून आरक्षण घेतल्याशिवाय आता मराठी सुट्टी देत नाहीत. आता
दादा, जन्मभूमी बीड जिल्हा आहे, नारायणगडावरती सभा ठेवलेली आहे, श्रद्धास्थान आहे, मात्र बीड जिल्ह्यातच एकंदरीत दहा गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही आज देखील बैठकीचा गुन्हा दाखल होण्याचे तुम्ही संभव वर्तवलेला आहे, कसं बघता याकडे, जाणून बुजून केलं जात आहे?
आता गृहमंत्र्यांनी ठरवलंच मराठ्यांना गुंतवायचं आणि मराठा द्वेष जर त्यांचा उघडा पडायला लागला तर मराठी त्यांना धडा शिकवणार आहेत. शेवटी काय असतं, त्यांना सत्ता हातात आहे म्हणून मस्ती आहे, पण मराठ्यांच्या हातात सत्ता नाही, पण सत्ता घालवण्याची मस्ती.
दादा, एकंदरीत आपण बघतोय बीड लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि तुम्ही म्हटलेलं आहे की बाहेर पडा, कसं बघता तुम्ही याकडे आणि म्हणजे तुमचा रोख कोणावर आहे नेमकी? एक
मान्य निवडणूक आयोग आयोग जे सांगते तेच सांगतोय मी, शंभर टक्के मतदान करा, कारण लोकशाहीचा उत्सव आहे. निवडणूक आयोग सांगतो तेच मी सांगतोय, शंभर टक्के मराठ्यांनी मतदान करा, कोणाला करा ते बरोबर करते.
वंचित बहुजन आघाडी आणि तुम्ही एकत्रित लढणार आहे अशी एकंदरीत बाहेर चर्चा आहे का, यावर काय बोलाल तुम्ही?
आता आमचा एकही उमेदवार नाही राज्यात, एकत्रित कसे लढणार आहे? एकही उमेदवार राज्यात नाही. नाही नंतर काय होतं,
येणाऱ्या निवडणूक विधानसभेमध्ये कसं बघता येणार, उमेदवार देणार आहेत?
सभेच्या निवडणूक
नाही, ते आता परिस्थितीनुसार होईल, परिस्थितीनुसार होईल आता ते परिस्थितीनुसार.
एकंदरीत बघू शकतोय आपण एकंदरीत मनोज जरांगे पाटलांची सभा जी आहे ती मोठ्या उत्साहात बीड जिल्ह्यामधल्या नारायणगडावरती पार पडणार आहे. सभेची तयारी जी आहे ती जोरदार होणार आहे. कोट्यावधी मराठा जे आहे ते सहा करोड मराठा समाज जे आहे ते नारायणगडावरती एक एकजुटणार आहे. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्वतः इथे एक बैठक घेऊन जी आहे चर्चा केलेली आहे. आणि एकंदरीत आपण बघू शकतो संपूर्ण समाज आहे आता एक वाटणार आहे. मराठा समाजाला वार वार वारंवार जाणून बुजून जे आहे ते सरकारकडून टार्गेट केलं जाते, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारचा आता मागं हटणार नाहीत, असाच निर्धार जे आहे ते मनोज जरांगे पाटलांनी राज्याची धाकटी पंढरी नारायणगडावरून निर्धार केलेला आहे. कॅमेरामॅन प्रदीप काशीसोबत मी योगेश काशीद, नारायणगड, बीड.